श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली. विशेष म्हणजे असं विशेष नाही म्हणता येणार, परंतु गोष्ट अशी आहे की आपण सर्वजण स्वामी प्रकट दिनानिमित्त काही विशेष सेवा करतात. कोणी स्वामी चरित्र वाचत आहे, कोणी 21 दिवसाचं करत आहे, कोणी 11 दिवसाचं करत आहे, कोणी 7 दिवसाचं करणार आहे. परंतु सगळ्यांना हा एकच प्रश्न आहे की त्या पारायणाची म्हणजे ज्या पाठाची सांगता कशी करायची. आपण यूट्यूबला बघतोय, बरेच काही बघितलेलं आहे अगोदर की त्याची सांगता खूप मोठ्या प्रमाणात सांगितलेली आहे की तुम्ही इतके मुलं जेवू घाला, इतके जोडपे जेवू घाला, असं तसं आणि हे करा ते करा, असं काही काही सांगितलेलं आहे. त्यामुळे काय होतं की लोकांचा म्हणजे तुम्हा लोकांचा संभ्रम होऊन जातो आणि मग तुम्ही एकदम गोंधळून जाता. मग तुम्ही काय होतं, मग काय करू, एवढे घालायचे मग कसं घालू, कारण की प्रत्येकाला ते शक्य नसतं आणि काही जणांना मग तो गोंधळ हे होतं. मग मला पण बरेच फोन येत आहेत, 3-4 दिवसापासून मला पण बरेच फोन येत आहेत. म्हणजे असं होतं, व्हिडिओ कोण कोण टाकत राहतं आणि काय होतं, माझा नंबर यूट्यूबला असल्यामुळे काय होतं, माझा नंबर घेतात आणि मला त्याविषयी कॉल करून हे करतात. तर मी एकाही व्हिडिओत असं सांगितलेलं नाहीये की एवढे मुलं तुम्ही जेवू घाला, एवढे तुम्ही जोडपे जेवू घाला. त्यामुळे जर माझ्या व्हिडिओमध्ये तसं काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटला किंवा तुम्हाला काही तसं काही झालं समजलं नाही तर तुम्ही मला मेसेज करा, मेसेज करा तो पण व्हॉट्सअपला. परंतु आपण काय करतोय, कोणाचीही व्हिडिओ बघतो आहे आणि मग त्याच्याविषयी मग मला कॉल करताय की ताई याचं काय करू, त्याचं काय करू. आता तो त्याच्या त्याच्या मनाने ते सांगत असतात, ते हे करा ते करा ते करा, तो त्याच्या त्याच्या मनाने सांगतो. असं काही सगळीकडे असं दिलेलं नाही आणि कुठल्याही ग्रंथात असं दिलेलं नाही की स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही 11, 21, 108 पाठ केल्यानंतर तुम्हाला हे एवढंच प्रकार करावा लागणार आहे, 9 मुलं जेव घालावा लागणार आहे, 11 मुलं जेव घालावा लागणार आहे किंवा इतके जोडपे जेव घालावा लागणार आहे, असं काही दिलेलं नाही. ते आपल्या इच्छेनुसार आहे. आता आपण आपल्या इच्छेनुसार करायचे आहे. तुम्हाला जर जोडपं जेव घालायचं तर घाला, नाही असं मी म्हणत नाही. तुम्हाला मुलं जेव घालायचे तर घाला, ते पण काय, पण असं सक्ती नाही किंवा असं करायलाच पाहिजे असं नाही, कुठल्याही ग्रंथात दिले नाही. आम्ही फक्त एकच सांगतो, आपल्याला सांगता आपल्या पारायणाची सांगता सुरुवात कशी करायची. आपण जे स्वामी चरित्र सारमृत पाठ करतोय त्या पाठाची सांगता आणि सुरुवात कशी करायची तर ते आजच्या व्हिडिओत मी सांगते. आता बघा, जर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत 108 करायचे असेल, 21 करायचे असेल, 7 करायचे असेल, 11 करायचे असेल, तर कितीही करायचे असेल आपल्याला, तर आपल्याला संकल्पित पाठ करायचे असेल, काही विशेष कामासाठी करायचे असेल किंवा आपल्याला साधेच करायचे असेल, म्हणजे फक्त सेवा म्हणून करायचे असेल, तर आपण काय करायचं, सुरुवातीला आपल्याला आता पाठ करायचे आहे तर आपण पहिले स्वामींना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ही सेवा रुजू करायची आहे. खरं तर हेच महत्त्वाचं आहे. तर नारळ, एक नारळ घ्यायचं, पाण्याचं नारळ घ्यायचं, मात्र सुकं नाही घ्यायचं, पाण्याचं एक नारळ घ्यायचं. त्यानंतर अगरबत्ती घ्यायच्या, एक छोटासा पुडा घ्या किंवा 4 अगरबत्त्या घ्या, जे असेल तुमच्याकडे ते. थोडी खडी साखर घ्या, तुमची चांगली परिस्थिती असेल तुम्ही पेढे पण घेऊ शकतात, नाहीतर खडी साखर घ्या आणि एक फूल घ्या आणि एखादा रुपया घ्या. असं एवढं तुम्ही केंद्रात, मंदिरात घेऊन जा. एखाद्या स्वामी समर्थ केंद्रात असेल, मंदिरात असेल, मठात असेल किंवा आणखी तुमच्याकडे नसेल केंद्र, मठ, मंदिर तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात घेऊन जा तरी चालेल. दत्त महाराजांचं मंदिर तर आपल्या जवळपास असतंच, तिथे घेऊन जा. ते सेवा ते स्वामींना किंवा दत्त महाराजांना पहिले मुजरा करा आणि नंतर ते नारळ, तिचे काय तुम्ही नेले नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल, 1 रुपयाचं नाणं असं हातात घ्या आणि सांगा, स्वामी आजपासून किंवा उद्यापासून, तुम्ही ज्या दिवसापासून करणार असेल त्या दिवसापासून, अशा अशा दिवसापासून माझ्याकडनं 108 पाठ असेल, 21 असेल, 11 असेल, जे असेल ते, तर तुम्ही माझ्याकडनं अखंडित करून घ्या. किंवा इतके दिवस म्हणजे मी असं म्हणायचं नाही की मी रोज करेल असं, तर माझ्याकडनं जसं होईल तसे मी इतके, समजा उदाहरणार्थ तुम्ही 21 पाठ करणार आहे असं म्हणतं, स्वामी उद्यापासून, उद्या वार असेल जो असेल तो, स्वामी उद्या वार असेल गुरुवार, गुरुवारपासून माझ्याकडनं 108 स्वामी चरित्र पाठ करून घ्या, 100 किंवा 21 स्वामी चरित्र सारामृत पाठ करून घ्या. अशा असे माझे काम अडलेलं आहे, ह्या ह्या कामासाठी मी तुमच्या म्हणजे मी ते पाठ करण्याची इच्छा व्यक्त करत आहे आणि माझ्याकडनं ते पाठ तुम्ही करून घ्या आणि माझं असं असं काम अडलेलं आहे ते करा, असं स्वामींना बोलायचं. ते नारळ हातात घेऊन आणि ते स्वामींच्या चरणाशी व्हायचे. असे आपले पारायणाचे किंवा पाठाची सुरुवात असते. त्यानंतर ते तुम्ही जे काय असे संकल्पित स्वामींना बोललेले असेल तेवढे पाठ पूर्ण करायचे. तेवढे पाठ पूर्ण झाले की मग तुम्ही पुन्हा झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करायची. मग हे तुम्ही जेवण वगैरे हे आम्ही असं कधी सांगत नाही, माझ्या कुठल्याही व्हिडिओत तुम्हाला असं दिसणार नाही. मग काय करायचं, पुन्हा सगळे झालं आपलं वाचून की पुन्हा नारळ, खडीसाखर, अगरबत्ती पुडा किंवा 4 अगरबत्त्या, फूल, 1 रुपया आणि काय तुमची इच्छा असेल तुम्ही 11 रुपये, 21 रुपये दानपेटीत टाकून द्या तिथल्या त्या मंदिराच्या. पुन्हा घेऊन जायचं. मग सेवा पूर्ण झाली वाचून जितके असेल तुम्ही 11, 21, 51 किंवा 108 जे काय पाठाचा स्वामींना सांगून आले असेल तेवढे पाठ पूर्ण झाले का मग पुन्हा घेऊन जायचं. मग घेऊन गेलं नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल, 1 रुपयाचं नाणं पुन्हा हातात घ्यायचं. म्हणजे पहिले मुजरा करायचा, मग ते हातात घ्यायचं. हातात घेऊन पुन्हा सांगायचं स्वामींना, स्वामी अशा अशा कामासाठी माझ्याकडून तुम्ही 108 पाठ करून घेतले, 21 पाठ करून घेतले, 51 पाठ करून घेतले आणि माझं काम सुद्धा तुम्ही केलं. करतात स्वामी तोपर्यंत आपण स्वामींना सांगितलं ना तर स्वामी बरोबर काम करतात. तर तुम्ही माझं काम सुद्धा केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे. आणि झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करते, स्वीकार करा, असं म्हणून ते नारळ खडीसाखर जी काही सेवा आपण स्वामींसाठी नेली ती सेवा तिथं रुजू करायची, म्हणजे तिथं वाहून द्यायची स्वामींच्या चरणाशी ते नारळ फुल ते ठेवून द्यायचं. आणि दानपेटीत तुम्हाला वाटलं तर 11, 21 काही रुपये टाकायचे तर टाकायचे. आणि वाटल्यास तुम्हाला खूप काय वाटलं तर तुम्ही पेढ्याचा प्रसाद घेऊन जा, तिथं स्वामींना नैवेद्य द्या पेढ्यांचा, पाव किलो अर्धा किलो तुमच्या इच्छेनुसार आहे, असं काही नाही एवढेच, किंवा 5ही घेऊन गेले तरी चालेल. तिथं स्वामींना नैवेद्य द्या त्या पेढ्यांचा आणि तो प्रसाद म्हणून तिथं मंदिरात वाटून द्या. तर अशी आपली पाठाची सांगता असते, स्वामी चरित्र सारामृत पाठाची सांगता असते, ना की एवढा खर्च करण्याची किंवा एवढा मोठा हे करण्याची अवडंबर करण्याची आवश्यकता नाही. परंतु आपली इच्छा असेल तर आपण करू शकतो, त्याला काय असं बंधन नाही आहे की तुम्ही करायला नाही पाहिजे किंवा तुम्ही करू शकत नाही असं काही नाही, करू शकतात, परंतु अशी सक्ती नाही आहे. म्हणून आपण माझी व्हिडिओ याच्या अगोदरच्या पण बघा की सांगता कशी करायची. सांगता आपल्याला फक्त असे साध्या सोप्या याच्यात करायचे आहे, तर तुम्ही तसेच करा. आणि तुम्हाला आता मी याच्यानंतर सुद्धा सांगते, पहिले पण सांगितलं की कोणाचीही व्हिडिओ बघून कोणी तुम्हाला सांगितलं असेल व्हिडिओमध्ये की मुलं जेवू घाला हे की ह्या पारायणाची अशी सांगता करा तशी सांगता करा, कृपया मला त्याचा कॉल करू नका. माझी व्हिडिओ बघून जर तुम्हाला काही शंका आली तर तुम्ही मला मेसेज करा, पण दुसऱ्याचा व्हिडिओ बघून मला बिलकुल कॉल करू नका, कारण की मला काही माहीत राहत नाही त्यांनी काय सांगितलं व्हिडिओमध्ये, आणि असं कुठल्याही ग्रंथामध्ये दिलेलं नाही. कोणी आपल्या मनाने पण सांगता आणि त्याचं मग आम्हाला त्रास होतो. मग मला कधी पण सकाळी संध्याकाळी रात्री कधी कॉल करता आपण, किंवा मी आता सांगितलं ना गाडीवर असते तरी तुम्ही कॉल करता, तर चालू गाडीमध्ये मला उचलावा लागतो कॉल, असे इतके कॉल येतात. तर कशासाठी की ताई पाठाची सांगता कसे करू, ताई हे कुठं ठेवू, ताई ते कुठं ठेवू. अरे तुम्ही ज्याची व्हिडिओ बघितली त्यांना कॉल करा, त्यांना विचारा ना, मला कसे विचारता तुम्ही आणि मला का हा त्रास देता. तर त्यामुळे कृपया करून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कोणीही व्हिडिओ टाकले तर तुम्ही मला त्याच्या विद्येबद्दल कॉल करू नका आणि तुम्ही ही व्हिडिओ बघा. जर आता तुम्हाला पारायणाबद्दल किंवा सांगतेबद्दल काही शंका आली ना तर तुम्ही ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून तुमची शंका दूर होईल. कारण की सांगता अगदी सोप्या पद्धतीने करायची आहे, आपल्याला फक्त स्वामींना समर्पण करायचं आहे, झालेली सेवा समर्पित करायची आहे आणि सुरू करताना पण आपल्याला स्वामींना सेवा सांगून सुरू करायची आहे, म्हणजे आपल्याला स्वामींना साक्षी ठेवून सेवा करायची आहे. तर असे आपले पाठाची असेल, पारायणाची असेल, सांगत सुरुवात आणि सांगता अशी असेल तर ह्याप्रमाणेच आपण सांगता करा. जास्त आपल्याला खर्च करण्याची गरज नाही, आपल्याला खूप वाटलं तर आपण करू शकतात, असं काही बंदी नाही. परंतु अगदी साध्या स्वामींना इतका मोठा काही हे लागत नाही, अवडंबर लागत नाही. स्वामी अगदी साधे भोळे आहेत, स्वामींना फक्त श्रद्धा आणि विश्वास लागते. नाही तर काय होतं बघा, 9 मुलं जेव घाला. आता मला 2-3 कॉल आले, ताई 9 मुलं जेव पाठाची सांगता करायची, 9 मुलं जेव घालायचे, पण आमची परिस्थिती नाही, मग एवढा खर्च करायचे. ताई एक जण म्हणते ताई आम्हाला पाठाची सांगता एवढे 9 मुलं सांगितलं करणं पण मला शक्य नाही, कारण की माझ्याकडे करायला कोण नाही, माझ्याकडे छोटं बाळ आहे, मग मी करू शकत नाही किंवा असं काही आहे. किंवा कोणी म्हणतं ताई मला ड्युटीला जायचं असतं, मला सर्व्हिस आहे, मी ड्युटीला जाते, माझ्याकडनं ते होणार नाही, मग काय करू काय करू. अरे हेच प्रश्न आहे. तर याच्यासाठीच आपल्याला स्वामींनी इतकं काही मोठं करायचं हे दिलेलं नाही आणि आपल्याला जे शक्य होईल ते आपण करायचं आहे. शक्य नसेल तर आपण स्वामींना फक्त आपण नामस्मरण केलं तरी स्वामींना चालतं. त्यामुळे ह्या गोष्टी आपण असं डोक्यावर टेन्शन घेऊन करू नका सेवा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि तुम्ही ज्याचे व्हिडिओ बघून तुम्हाला प्रश्न अडलाय ना, तुम्ही त्यांना मेसेज करा, कॉल करा आणि त्यांना विचारा त्यांनी कशातून सांगितलेलं आहे. प्लीज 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 कृपा करून सांगते की तुम्ही याच्या त्याचे व्हिडिओ बघून मला बिलकुलही कॉल करून त्रास देऊ नका, कारण की मला त्यांच्या व्हिडिओत काय सांगितलं त्यांनी ते माहीत नसतं, त्यामुळे माफ करा. असं होतं. आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.